आदमापूरमधील बाळूमामा देवालयातील भ्रष्ट कारभाराविरोधात आणि विश्वस्तांच्या हकालपट्टीसाठी येत्या सोमवारी मुधाळतिट्टा ते आदमापूर मंदिर दरम्यान घंटानाद मोर्चा निघणार आहे. भक्तगण आणि हालसिद्धनाथ सेवेकरी ग्रुप यांच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात येईल, असं निखिल मोहिते कुऱ्हाडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
आदमापूरमधील बाळूमामा मंदिराचे लाखो भक्त आहेत. बाळूमामांच्या मंदिरात भाविकांची नेहमी गर्दी असते. त्यातून मंदिरात दररोज हजारो रुपयांची देणगी जमते. या देणगीवर मंदिराच्या विश्वस्तांचा डोळा आहे. त्यातूनच भ्रष्टाचाराच्या अनेक घटना घडल्याचा दावा हलसिद्धनाथ बाळूमामा सेवेकरी ग्रुपचे अध्यक्ष निखिल मोहिते कुऱ्हाडे यांनी पत्रकार परिषदेत केला. मोहिते यांच्यासह बाळूमामांच्या काही भक्तांनी मंदिराच्या विश्वस्तांवर गंभीर आरोप केले. हुकुमशाही पद्धतीनं मंदिराचा कारभार सुरू असून विश्वस्त स्वतःच नियम बनवतात आणि त्याची पायमल्ली देखील करतात. धर्मादाय आयुक्त निवेदिता पवार यांच्यामुळं आदमापूर देवस्थान समितीमधील वाद पेटत राहिल्याचा आरोप निखिल मोहिते यांनी केलाय.
म्हणजे ह्यांच्या राजकारणात, गावाच्या राजकारणात फक्त ट्रस्टी गावातलीच असं का? भक्तांना न्याय नाही, भक्तांना काय नाही? नियम ह्यांनीच करणार, नियम ह्यांनीच मोडणार. VIP दर्शन ह्यांनीच नियम केला, सगळे दर्शन, वाहतूक कोडी आजपर्यंत सुटलेली नाही. अमावस्याचं तिथल्या कुठलीही रांगा, कुठलीही त्यांचं काही सुटलेलं नाही. प्रत्येक भ्रष्ट कारभार, जमिनी यांच्या नावावर, ऊस उत्पादन यांच्या नावावर, पैसे ते अजूनही जमा नाही देवस्थानाच्या, जमिनीचे पैसे देवस्थानचे झाले तेही अजून नावावर नाहीत. मग हे सगळ्या गोष्टी का? आमची पूर्णपणे इच्छा ही जर माहिती बाहेर काढायची असेल तर पवार मॅडम यांची नार्को टेस्ट करा.
धर्मादाय आयुक्त निवेदिता पवार यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. आदमापूरमधील बाळूमामा मंदिराच्या प्रशासकपदी आलेल्या खडके यांनी दबावाला बळी न पडता काम केलंय. त्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधींकडून दबाव आणून त्यांना राजीनामा देण्यास भाग पाडलंय. शिवराज नाईकवाडे आणि खडके यांच्या कार्यकालात मंदिरातील भ्रष्टाचार थांबला, उत्पन्न 10 पटीनं वाढलं. त्यामुळे विश्वस्तांनी षडयंत्र रचल्याचा आरोप निखिल मोहिते यांनी केला. भ्रष्ट विश्वस्तांच्या हकालपट्टीसाठी येत्या सोमवारी मुधाळतिट्टा ते आदमापूर दरम्यान घंटानाद मोर्चा काढला जाईल आणि भुदरगड तहसीलदारांना निवेदन देणार असल्याचं निखिल मोहिते यांनी सांगितलं. यावेळी मानतेश नाईक, संजय शेंडे, सागर पाटील, संतोष दाईंगडे यांच्यासह भाविक उपस्थित होते.